Shri Swami Samarth. मी रेणुका, Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. हिंदू धर्मात बेल वनस्पती एक आशादायक आणि दैवी वृक्ष मानले जाते, जे विशेषतः भगवान शिवाला अर्पण केले जाते. या वनस्पतीमध्ये लक्षणीय प्रमाणात सत्व घटक असतात, जे वातावरणातील रज तम कणांना अक्षम करण्यास मदत करण्यासाठी सात्विक लहरी शोषून घेतात आणि उत्सर्जित करतात. तसेच बेल हा बहुगुणी वृक्ष आहे. तर आज आपण या व्हिडिओत बेल या वृक्षाचे धार्मिक, सांस्कृतिक, पौराणिक व आयुर्वेदिक महत्त्व जाणून घेणार आहोत. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. हिंदू धर्मात बेलपत्र हे भगवान शिव यांना खास अर्पण केलेले एक आशादायक आणि दिव्य झाड मानले जाते. बेलपत्राचे झाड श्रावणाच्या पवित्र महिन्यात लावणे शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार बेलाचे झाड घराच्या उत्तर, पूर्व किंवा ईशान्य दिशेला असणे शुभ मानले जाते. हे झाड लावल्याने जीवनात सुख समृद्धी येते. तसेच धार्मिक व आरोग्याच्या दृष्टीने हे झाड उपयुक्त आहे. बेल हा पानझडी वृक्ष रुटेसी कुलातील आहे. हा वृक्ष 8 ते 14 मीटर उंच वाढत असून त्यावर काटे असतात. खोड राखाडी रंगाची असते. पाने संयुक्त, हिरवी, त्रिपर्णी व एकाआड एक असून पानांच्या बगलेत सरळ व मोठे काटे असतात. फुले लहान, हिरवट, पांढरी व सुगंधी असून ती गुच्छात येतात. मृदुफळ जाड सालीचे, गोलसर, पिवळे व कठीण असून पावसाळ्यात येते. फळ पिकायला साधारणपणे 11 महिने लागतात. त्यात घट्ट, गोड, सुवासिक, नारंगी व श्लेष्मल गर असतो. गरामध्ये लोकरीसारखी लव असलेल्या चपट्या बिया असतात. बेलाच्या झाडाला 20 ते 35 अंश सेल्सिअस तापमान पुरेसे असते. झाडाला पुरेसे पाणी द्यावे. योग्य निचरा होईल अशी माती असावी. ऑक्टोबर ते जानेवारी दरम्यान मातीत मिसळून खत द्यावे. खत टाकल्यानंतर लगेच पाणी घालावे. पानांवर जर कीड पडली असेल तर कडुनिंबाचे तेल पाण्यात मिसळून फवारणी करावी. आयुर्वेदिकदृष्ट्या बेल ही एक अद्वितीय वनस्पती आहे. या वनस्पतीचे अनेक औषधी फायदे आहेत. यामध्ये जीवनसत्वे व खनिजे असतात. विशेषतः जीवनसत्वे अ, क, calcium, potassium, riboflavin, fibre, B6, B12 आणि B1 असतात. बेलाची पाने औषधी असून खोकल्यावर व नेत्रविकारावर उपयुक्त आहेत. फुलांपासून अत्तर बनवितात. कच्चे फळ पाचक व भूक वाढविणारे असल्याने अतिसारावर ते गुणकारी असते. कच्च्या फळाच्या सालीपासून काढलेला रंग कापड रंगविण्यासाठी वापरतात. बेलाच्या पिकलेल्या फळातील गर सुगंधी, शीतल व सारक असतो. त्यात मार्मेलोसिन हा घटक असून तो सारक व मूत्रल आहे. फळांपासून सरबत करतात.
बद्धकोष्ठता यावर हे सरबत उपयोगी आहे. बेलाच्या झाडाचा डिंक उपयुक्त असतो. भगवान शंकराच्या पूजेत बेलाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. महादेवांना फक्त बेलाचे पान वाहिले तरी ते प्रसन्न होतात असे मानले जाते. त्याविषयी एक पौराणिक कथा आहे की समुद्रमंथनाच्या वेळी भगवान शंकरांनी विष प्राशन केले तेव्हा त्यांच्या घशात जळजळ होऊ लागली. बेलाच्या पानामध्ये विष निवारक गुणधर्म आहेत, म्हणून त्यांच्या डोक्यावर बेलाचे पान ठेवण्यात आले, जेणेकरून विषाचा प्रभाव कमी होईल. असे मानले जाते की तेव्हापासून भोलेनाथ यांना बेलाचे पान वाहण्याची परंपरा सुरू झाली. बेलाचे पान अर्पण केल्याने महादेव प्रसन्न होतात, म्हणून त्यांना आशुतोष असेही म्हणतात. बेलपत्रामध्ये तीन पाने एकत्र जोडलेली आहेत. हे ब्रह्मा, विष्णू व महेश यांचे प्रतीक मानले जाते. स्कंद पुराणात बेलपत्राच्या उत्पत्तीची कथा आढळून येते. एकदा पार्वती देवीच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेलवृक्षाच्या मुळाशी गिरिजा देवी, खोडात महेश्वरी देवी, फांद्यांमध्ये दाक्षायणी देवी, पानांमध्ये पार्वती देवी, फुलांमध्ये गौरी देवी आणि फळांमध्ये कात्यायनी देवीचा वास असतो अशी मान्यता आहे. तसेच यामध्ये महालक्ष्मी देवीचा वास असतो. शिवपार्वती पूजनात अर्पण केलेल्या बेलपत्रामुळे दोन्ही देवतांचे शुभ आशीर्वाद लाभतात अशी मान्यता आहे. बेलाची पाने तोडताना भगवान शिवाचे नामस्मरण केले पाहिजे. याशिवाय चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, संक्रांत व अमावस्या या तिथींना तसेच सोमवारी बेलाची पाने तोडू नयेत असे सांगितले जाते. श्रावण महिन्यात या वृक्षाची पूजा करणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की बेलाच्या वृक्षाला लाल धागा बांधल्याने कुंडलीतील राहुग्रहाचा प्रभाव कमी होतो. झाडाच्या मुळाशी लाल धागा किंवा कलव बांधून नियमित पाणी अर्पण केल्याने पितृदोषाचा त्रास कमी होतो. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी बेलाच्या झाडाखाली दिवा लावावा. तसेच प्रदोष, शिवरात्री, अष्टमी, पौर्णिमा व अमावस्या या तिथींना बेलाच्या झाडाची पूजा करून सायंकाळी किंवा प्रदोष समयी दिवा लावावा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.